नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. माझी स्वरचित कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे, धूम्रपान या विषयावरती आहे. तर धुराची नशा कशी असते, आपला संसार कसा उद्ध्वस्त होत असतो आणि आपण दुःखापेक्षा मोठं, माणसांपेक्षा मोठं त्या व्यसनाला मानत असतो आणि माणूस त्या नशेच्या संगतीच्या आहारी जात असतो. त्यावर आधारित माझी कविता आहे, नक्की ऐका. आणि तुम्हाला जर कविता आवडली तर नक्कीच लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करायलाही विसरू नका आणि सुस्मिता सिम्प्लिसिटी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझी कविता आहे, स्वरचित कविता आहे, धूम्रपान धुराची नशा. संगतीचा मोह सारा आणि प्रभावही तितकाच. संगतीचा मोह सारा, प्रभावही तितकाच. इतका कसा होतो तुझ्यावर मानसा? जन्मदात्यांचे संस्कार कसे विसरतोस तू? जन्मदात्यांचे संस्कार कसे विसरतोस तू? कौटुंबिक जबाबदारीचे भान, पत्नी मुलांचे संगोपन, कसा विसर पडतो तुला मानसा? इतकी कशी भुरळ पडते व्यसनाच्या दुनियेतली? बरं सगळं असतं तुला माहीत, बरं सगळं असतं तुला माहीत. धूम्रपान करी आयुष्य लहान, धूम्रपान करी आयुष्य लहान. आर्थिक चटके, कौटुंबिक कलह, शारीरिक नुकसान, तरी तुला कोणती अशी भुरळ पडते त्या धुराच्या नशेत? वेळीच सावर स्वतःला, स्वमतावर ठाम रहा, आंतरिक जागृतीने भानावर ये. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता यावं माणसा. निरोगी राहून सत्कर्म, सद्बुद्धी, कर्तव्यवान राहून आनंद जीवनाचा लुटता यावा माणसा. कोणत्या गोष्टीस महत्त्व किती द्यावे याची जाण असावी तुला माणसा. लोकांना तुझी मजा बघून, लोकांना तुझी मजा बघून तुला नशेच्या धुरात सोडून द्यायचं असतं. लोकांना तुझी मजा बघून तुला नशेच्या धुरात सोडून द्यायचं असतं. पण तू मात्र तुझं जगणं, हसणं, आनंद, सत्कर्म, नाती, कर्तृत्व सोडून देऊन वाईट प्रोत्साहन देणाऱ्या संगतीला जवळ करून स्वतःचं आयुष्य, तुझा संसार, तुझा आनंद, कर्तव्य धुराच्या नशेत सोडू नको माणसा, सोडू नको माणसा. माणसा जागा हो, माणसा जागा हो. तुझं जगणं, तुझं हसणं, तुझा आनंद, सत्कर्म, नाती, कर्तृत्व सोडून देऊन वाईट प्रोत्साहन देणाऱ्या संगतीला जवळ करून स्वतःचं आयुष्य, तुझा संसार, तुझा आनंद, कर्तव्य धुराच्या नशेत सोडू नको माणसा, सोडू नको माणसा, सोडू नको माणसा.
नमस्कार. तर तुम्हाला या धूम्रपान धुराची नशा कशी असते आणि त्याच्यामुळं संसार उद्ध्वस्त होतात एखाद्या व्यसनामुळं आणि आयुष्य किती बर्बाद होतं, शारीरिक नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं, संसारिक नुकसान होतं, कौटुंबिक, सामाजिक, स्वतःचं नुकसान होतं, स्वतःच्या कार्याचं नुकसान होतं. इतक्या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा माणूस व्यसनाच्या आहारी का जातो कोणास ठाऊक? हा एक प्रश्नच आहे खरं तर. तुम्हाला जर माझी कविता आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि